Audio Jungle. Audio Jungle.
Pale येथे जंगली हत्ती कळपाकडून शेती बागायतीचं प्रचंड नासधूस, लाखोंचं नुकसान. दोडामार्ग तालुक्यात कर्नाटक राज्यातून दाखल झालेल्या जंगली हत्ती कळपाचा गेली चोवीस वर्ष दोडामार्ग तालुक्यात वावर असताना वन विभाग, राज्य सरकार जंगली हत्ती कळपासाठी आवश्यक खाद्य लागवड करू शकलं नाही किंवा उपलब्ध करून देऊ शकलं नाही. त्यामुळे याचा फटका स्थानिक शेतकरी लोकांना सोसावा लागत आहे. पाळे येथे जंगली हत्ती कळपाने गणपत महादेव दळवी यांच्या शेती बागायतीमध्ये शिरकाव करून नारळ, सुपारी, केळी झाडाचं मिळून लाखो रुपयाचं नुकसान केलं. वन विभाग, राज्य सरकार यांच्या ढिसाळ कारभारामुळे हत्ती उपद्रव वाढू लागला आहे, असा आरोप गणपत दळवी यांनी केला. तिलारी खोऱ्यातील अनेक शेतकरी आज मुंबई सोडून गावात येऊन शेती बागायत करू लागले आहेत, पण हत्ती संकट शेतकरी बांधवांना जगू देत नाही. जंगली हत्ती कळपासाठी तिलारी खोऱ्यातून धरण परिसर राखीव मोकळ्या जागेत किंवा जंगली हत्ती कळपाकडून आवश्यक खाद्य निर्माण करण्यासाठी वन विभाग यांनी पावले उचलली असती तर आज शेतकरी देशोधडीला लागला नसता. चोवीस वर्षात वन विभाग खाद्य निर्माण करू शकलं नाही, पण हत्ती उपाययोजना नावाखाली हजारो कोटी चुराडा केला, पण हत्ती कर्नाटक राज्यात गेले नाही किंवा बंदिस्त केले नाहीत. कवी गीतकार नवीन आगरखेडकर यांच्या कविता आणि गीतांचा सुमधुर कार्यक्रम संपन्न. मराठी कविता व गाणी या विषयावर आयोजित करण्यात आलेला सूरगंध प्रस्तुत माझे मन तुझे झाले ही कविता आणि मराठी गाण्यांचा कार्यक्रम गुरुवारी पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी प्रभू ज्ञान मंदिर, नवी पेठ येथील सभागृहात उत्साहात संपन्न झाला. नवीन श्रीकांत आगरखेडकर यांच्या स्वरचित मराठी कविता आणि त्या कवितेच्या अनुषंगाने गायलेली भावगीते नवीन आगरखेडकर आणि प्रीती करंदीकर यांनी अतिशय सुरेलरित्या सादर केली. प्रेम व विरह हे दोन विषय घेऊन केलेल्या भावना पूर्ण कविता या कार्यक्रमामध्ये सादर केल्या व त्यावर अवीट गोडीच्या मराठी गाण्यांची सुवर्ण साथ चढवली. नवीन आगरखेडकर व प्रीती करंदीकर यांच्या गायनाच्या सादरीकरणाने उपस्थित रसिक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाला रसिकांची मोठी उपस्थिती लाभली. प्रत्येक सादरीकरणानंतर टाळ्यांच्या कडकडाटात कलाकारांचं कौतुक करण्यात आलं. मराठी कविता व मराठी संगीतांची गोडी रसिकापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. सुप्रसिद्ध राजकवी भास्कर रामचंद्र तांबे यांचे नातू, लेखक, कवी व विविध साहित्य विश्वात कार्यरत असलेले प्रकाश तांबे, सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शक आणि संयोजक मदन रोडगे, म्युझिक ब्लिस व्होकल स्टुडिओचे संस्थापक आशुतोष उमराणी, सुप्रसिद्ध कवी बाबूजी डिसुजा कुमठेकर, साहित्यिका माधुरी वैद्य कुमठेकर या सर्व मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. मराठी कविता आणि त्यांच्या अनुषंगाने सादर केलेली गाण्यांची संकल्पना रसिक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. असेच नवनवे कार्यक्रम सादर करण्याचे आश्वासन कलाकारांनी दिले व कार्यक्रमाची सांगता झाली. जरळी तालुका गडहिंग्लज येथील नागरिक लक्ष्मण बाबुराव होडगे हे सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर तालुका भुदरगड मंदिराचे कार्याध्यक्ष असून त्यांच्यावर चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयात गेल्यावर धैर्यशील शिवाजी भोसले, यशवंत सखाराम पाटील, संभाजी राजाराम पाटील, दिलीप चंद्रकांत पाटील, दत्तात्रय कृष्णा पाटील, युवराज गणपती खतकर, विठ्ठल यशवंत पाटील सर्व राहणार आदमापूर तालुका भुदरगड यांनी प्राणघातक हल्ला करून मारहाण केली व तुझ्यावर तुझ्या घरी येऊन ठार मारीन अशी धमकी दिली. यामुळे मी माझ्या कुटुंबासमवेत जरळी तालुका गडहिंग्लज येथे शेतात राहतो, त्यामुळे माझ्या जीवितास त्यांच्यापासून धोका आहे. तेव्हा वरील व्यक्तींना बोलावून त्यांच्यावर कार्यवाही व्हावी अशी मागणी लक्ष्मण बाबुराव होडगे यांनी गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांना भेटून एक निवेदन देऊन लक्ष वेधलं. यावेळी माजी सैनिक व आदमापूर गावचे प्रथम नागरिक सरपंच विजय गुरव, महादेव घुगरे, गुंडू सुतार व आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष कुमार पाटील उपस्थित होते. गडहिंग्लज आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन गडहिंग्लज व जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या वतीनं आज अकरा वाजता महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी अलीकडे केलेल्या वक्तव्यात भारताच्या सशस्त्र दलाबाबत अत्यंत आक्षेपार्ह, अपमानास्पद व देशाच्या सार्वभौमत्वाला धक्का पोहोचवणारी भाषा वापरली आहे. त्यांच्या वक्तव्यातून पाकिस्तानची भूमिका समर्पित होत असल्याचा व भारतीय सैन्याच्या शौर्याबाबत अपशब्द वापरल्याचा स्पष्ट अर्थ निर्माण होतो. भारताच्या सैन्याने देशाच्या रक्षणासाठी बलिदान दिलं असून अशा प्रकारची विधाने ही केवळ सैनिकांच्या मनोबलावर आघात करणारी नसून संपूर्ण देशाच्या भावनांना दुखवणारी आहे. संपूर्ण पराभव झाला, भारताची विमाने पाडली गेली, एअरपोर्ट पूर्णपणे बंद होते अशा प्रकारची विधाने ही दिशाभूल करणारी व राष्ट्रीय सुरक्षा दृष्टीने घातक आहेत. ऑपरेशन सिंदूरसारख्या संवेदनशील लष्करी कारवाईबाबत अशा बेजबाबदार वक्तव्यामुळे देशांतर्गत असंतोष निर्माण होऊ शकतो व शत्रू राष्ट्राला अप्रत्यक्ष मदत मिळू शकते. ही अत्यंत गंभीर प्रकरणं असून याची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे. यासाठी शहराच्या प्रमुख मार्गावरून मोर्चा काढून प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन चव्हाण यांच्या वक्तव्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, जाहीर माफी मागावी, भविष्यात अशी देशाविरोधी विधाने होऊ नयेत यासाठी कठोर पावले उचलण्यात यावीत, नाहीतर पुढील महिन्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तालुक्यातील आजी सैनिक बहिष्कार टाकतील असा इशारा निवेदनात दिला आहे. यावेळी वीरपत्नी यशोदा ज्योतिबा चौगुले, वैशाली प्रभाकर माने, संध्या सुनील जोशीलकर, बसाप्पा आरबोळे, बसवंत ढेकळे, बाळू पवार, धनाजी चव्हाण, महादेव घुगरे, प्रकाश इंगवले, रामकृष्ण शेंडे, अध्यक्ष कुमार पाटील, माजी सैनिक मोठ्या संख्येने यावेळी मोर्चात सहभागी झाले होते.
परमे येथे नर्सिंग शिक्षण घेणाऱ्या युवतीने घरात ओढणीसने गळफास लावून आत्महत्या केल्याने खळबळ. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर आई वडील यांना सांगून कुडाळ येथील माई नर्सिंग कॉलेजमध्ये नर्सिंग कोर्स करणाऱ्या परमे गावातील युवती गौरी नंदकुमार सुतार वय अठरा वर्ष या युवतीने आपल्या राहत्या घरात अचानक ओढणीने गळफास लावून आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. तिने अचानक टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न पडला. तिच्या हातात सापडून आलेल्या चिठ्ठीत आपण जीवाला कंटाळून आत्महत्या करत आहे, माझ्या आत्महत्येप्रकरणी कोणाला जबाबदार धरू नये असं चिठ्ठीत म्हटलं आहे. घटनेची माहिती मिळताच दोडामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. दोडामार्ग तालुक्यातील माटणे येथील महिलेचा संशयास्पद मृतदेह डिचोली येथे उघड्या जीपमध्ये सापडून आला, खुनाचा संशय, परिसरात खळबळ. दोडामार्ग तालुक्यातील माटणे तळेवाडी येथील महिला लक्ष्मी भिको शिरोडकर वय पंचावन्न वर्ष हिचा मृतदेह संशयास्पद उघड्या जीपमध्ये आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. एकंदर हा खुनाचा प्रकार असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेनंतर दोडामार्ग तालुक्यातील माटणे गावात देखील खळबळ उडाली. डिचोली पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की बंदरवाडा डिचोली येथील मार्केटच्या बाजूलाच असलेल्या इमारतीच्या खाली पार्क करून ठेवलेल्या उघड्या जीपमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडल्याने खळबळ माजली. तिच्या नाकावर जखम असल्याने खुनाचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी डिचोली पोलीस निरीक्षक विजय राणे व टीम या संदर्भातल्या बाजूनेही तपासात गुंतलेली आहे. सदर महिला अंदाजे पंचावन्न वर्षाची असून लक्ष्मी भिको शिरोडकर तळेवाडी माटणे येथील असल्याचं सांगण्यात आलं. तिच्या नाकाला जखम झाल्याचं दिसून आलं आहे. या संदर्भात उपलब्ध झालेल्या माहितीनुसार सदर महिला या परिसरात फिरायची व या ठिकाणी रात्री झोपायची. काल तिचे एकाबरोबर भांडण झाल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणाची माहिती मिळताच ठाणे उपाधीक्षक श्रीदेवी यांनी तसेच निरी निरीक्षक विजय राणे टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी पंचनामा केला असून फॉरेन्सिक रिपोर्ट या टीमने देखील तपास करून गेली आहे. सदर मृत्यूबाबत घातपाताचा संशय व्यक्त केला असल्याचं या दृष्टीनेही पोलीस तपासात गती मिळाली आहे. पोलिसांनी संशयावरून एका इसमास ताब्यात घेतलं असून या संदर्भात अधिक तपास सुरू आहे. बंदरवाडा येथे जीपमध्ये महिला मृतावस्थेत आढळून आली असून डिचोली पोलीस टीम पाहणी करत आहेत.